दिनांक 20 मे 2025 रोजी भंडारा आणि पवनी तालुक्यात झालेल्या चक्रीवादळामुळे सचिन तुकाराम खराबे, राहणार पहेला, यांनी मागील 3 महिन्यांपूर्वी आपल्या शेतात सोलर पॅनल पंप बसविला होता. मात्र अचानक आलेल्या चक्रीवादळामुळे त्यांचा पंप सोलर पॅनल पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. दिनांक 21 मे रोजी प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस पत्रकार संजीव भांबोरे यांनी शेतावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता त्यांच्या सोलर पंप उद्ध्वस्त झाले असून विकोजन कंपनीच्या ऑफिसला संपर्क केला असता ते कॉल रिसीव्ह केले नाही. त्यामुळे झालेल्या सोलर पंपाची नुकसान भरपाई कोण देणार असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. विकोजन कंपनीच्या ठेकेदारांनी सदर शेतकऱ्याला विम्याचा लाभ करून देण्यात यावा किंवा झालेली नुकसान पूर्णपणे सुरळीत करून द्यावी अशी मागणी सदर शेतकऱ्यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे दिनांक 20 मे रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान आलेल्या चक्रीवादळामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील उन्हाळी धानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात झाडेसुद्धा पडलेली आहेत. घराचे टिनाचे छत उडालेले आहेत. त्यांचेसुद्धा सर्वे करून तलाठ्यांनी याकडे लक्ष देऊन त्यांनासुद्धा नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
मी पत्रकार संजीव भांबोरे. काल दिनांक 20 मे 2025ला भंडारा आणि पवनी तालुक्यात झालेल्या चक्रीवादळामुळे काही शेतकऱ्यांच्या धानाचे नुकसान झाले आहे. काही लोकांच्या घरावर झाडे पडली, झाडांची मोठ्या प्रमाणात सुद्धा नुकसान झाले आहे. परंतु या ठिकाणी मी आज बांधवनात उभा आहे. येथील सचिनजी खराबे आहे, त्यांनी 3 महिन्यापूर्वी सोलर पंप विकत घेतले आणि त्या सोलर पंप पूर्ण तो नेस्तनाबूत झालेला आहे, पूर्ण पडलेला आहे. तर आपण काय सांगाल त्या सोलर पंपाबाबत? माझे नाव.
माझे नाव सचिन तुलाराम खराबे, मुक्काम पहेला, तहसील जिल्हा भंडारा. माझ्या शेतावर सोलर पंप 3 महिन्यापूर्वी इकोजन कंपनीचे इन्स्टॉल केलं आहे आणि ते आता चक्रीवादळामुळे त्याचे नेस्तनाबूत झाले आहेत. तर माझी एकच तक्रार आहे की कंपनीला का माझ्या फोन ते रिसीव करत नाही आणि त्याची भरपाई कंपनी करेल, त्याच्या इन्शुरन्स पण आहे. त्यांनी शेतातले म्हणजे पंचनामे करा असा माझा म्हणणं आहे. आम्हाला नुकसान भरपाई किंवा त्याला रिप्लेस करून द्या.